नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीचे शुद्धीपत्रक आलेलं आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसबद्दल. तर मित्रांनो, जी नियोजित मित्रांनो परीक्षा होती मुख्य परीक्षा राज्यसेवेची, तर ती मित्रांनो पुढे ढकलण्यात आली आहे. त्याचं कारण एम पी एस सीने दिलेलं आहे, शुद्धीपत्रक आलेलं आहे नवीन. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर का काय म्हटलं आहे पहा शुद्धीपत्रकामध्ये. तर मित्रांनो, आत्ताच आलेला आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर विषय rajyseva mukhay pariksha दोन हजार चोवीस अधिसूचना क्रमांक परीक्षेच्या मित्रांनो आयोजनाबाबत जी मुख्य परीक्षा होणार आहे ती. तर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसकरिता दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निकाल प्रसिद्ध करण्यात आला होता. तर प्रस्तुत पूर्व परीक्षेच्या निकालातून पात्र ठरलेल्या काही ई डब्ल्यू एस अथवा ओपनमधून S E S E B C अथवा ओ बी सी विकल्प निवडलेल्या उमेदवारांना मुख्य परीक्षेचा अर्ज करताना त्यांच्या अर्जामध्ये सुधारित विकल्प दिसून न आल्याने या संदर्भात उमेदवारांकडून निवेदने प्राप्त झाली होती. तर प्रस्तुत प्रकरणाची वस्तुस्थिती खालीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो, ही वस्तुस्थिती आहे, तर त्याचेही मित्रांनो दिलेलं आहे डिटेल. तर मित्रांनो, नवीन डेट काय आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसकरिता परीक्षेपूर्वी दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शुद्धीपत्रकाद्वारे आयोगातर्फे लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. तर त्यावेळी सदर शुद्धीपत्रकानुसार एस ई बी सी अथवा इतर मागासवर्ग प्रवर्गातील विकल्प दिलेल्या उमेदवारांकडून एन सी एल एस किंवा नो असा दावा करण्याबाबत सूची सूचित करण्यात आले होते. तथापि महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसकरिता एस ई बी सी अथवा इतर मागासवर्ग व वर्गवारीचा विकल्प दिलेल्या बऱ्याच उमेदवारांनी एन सी एल संदर्भात यस किंवा नो असा कोणताही दावा केलेला नसल्याने अशा उमेदवारांचा मूळ अर्जातील दावा कायम राहिला. तर मित्रांनो, क्रमांक दोनचा पहा काय म्हटलाय पॉईंट. प्रस्तुत प्रकरणी उमेदवारांकडून प्राप्त झालेली निवेदने विचारात घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसकरिता ज्या अराखीव अथवा आर्थिक दुर्बल घटक वर्गाकरिता वर्गातील उमेदवारांनी एस ई बी सी अथवा इतर मागासवर्ग असा विकल्पाचा दावा केला आहे, परंतु एन सी एल बाबत कोणताही दावा केला नाही, अशा उमेदवारांना त्यांनी यापूर्वी आयोगाच्या शुद्धीपत्रकास अनुसरून दिलेल्या विकल्पाच्या दाव्यानुसार त्यांचा एस ई बी सी अथवा इतर मागासवर्ग वर्गवारीचा पूर्व प पूर्व मुख्य परीक्षेचा दावा त्यांनी त्यांचे एन सी एल प्रमाणपत्र मुलाखतीच्या टप्प्यावर तपासण्याच्या अटींच्या अधीन राहून ग्राह्य धरण्याचा निर्णय घेण्यात आला व या संदर्भातील दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या जे शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते. तसेच या निर्णयामुळे दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या निकालामध्ये सुधारणा करून सुधारित निकाल दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला. सुधारित निकालाप्रमाणे नव्याने पात्र ठरलेल्या आर्थिक दुर्बल वर्गातील तीनशे अठरा उमेदवार मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरले.
तर पहा मित्रांनो, नवीन डेट येथे दिलेली आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या सुधारित निकालानुसार नव्याने पात्र ठरलेल्या तीनशे अठरा उमेदवारांना rajyseva mukhay pariksha दोन हजार चोवीसच्या पूर्वतयारीसाठी पुरेसा अवधी मिळाला नसल्यामुळे दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस मित्रांनो अशी जी डेट होती परीक्षेची ती सव्वीस ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत नियोजित मुख्य परीक्षा पुढे ढकलण्याबाबत उमेदवारांकडून आयोग आयोगास निवेदने प्राप्त झाली आहेत. तर उमेदवारांकडून प्राप्त निवेदने तसेच इतर सर्व बाबींचा साकल्याने विचार करून प्रस्तुत rajyseva mukhay pariksha दोन हजार चोवीस सुधारित वेळापत्रकानुसार, तर आता मित्रांनो नवीन जी डेट आहे दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येईल. तर आरक्षणाच्या अनुषंगाने उद्भवलेल्या असा असाधारण परिस्थितीचा विचार करून परीक्षेच्या वेळापत्रकातील प्रस्तुत बदल हा एक वेळेची अपवादात्मक बाब म्हणून आयोगाकडून सादर नि सादर निर्णय घेण्यात आला आहे. तर विषयांकित परीक्षेसाठी जी दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध अधिसूचना तसेच दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस आणि चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध शुद्धीपत्रकामधील इतर अटी व शर्तीमधील कोणताही बदल नाही. तर मित्रांनो, नवीन तुम्हाला वेळ भेटलेला आहे. ज्या विद्यार्थी पास झाले होते, मुख्य परीक्षेला बसले होते, तर त्यांच्यासाठी मित्रांनो चांगले एक टाईम भेटलेला आहे अभ्यासासाठी. तर नवीन डेट ही आलेली आहे दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणि अगोदरची मित्रांनो जी डेट होती होती सव्वीस ते अठ्ठावीस एप्रिल. तर मित्रांनो एप्रिल मे जवळजवळ मित्रांनो एक महिना तुम्हाला टाईम आगाऊ भेट भेटणार आहे. तर मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.